महानगरपालिकेच्या नियोजन शून्य आणि भोंगळ कारभारामुळे शहरातील नागरिक व व्यापारी अक्षरशः मेटाकुटीस आले आहेत. आठशे पन्नास कोटी रुपये खर्च करून सुरू करण्यात आलेली मलनिसारण योजना अखेर रखडली आहे. मुख्य बाजारपेठ आणि गली क्रमांक सहा परिसरातील काम संथ गतीने सुरू आहे. अपूर्ण अवस्थेत असलेल्या बाळापूर उपनगर आणि वरखेडी येथील रस्त्याची अक्षरशः वाट लागली आहे. त्यामुळे या कामाकडे हलगर्जीपणा, कानाडोळा करणाऱ्या मनपा प्रशासनाविरोधात धडक मोर्चा काढण्याचा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विधानसभा संघटक ललित माळी यांनी दिला आहे. शहरातील बाजारपेठ, हॉस्पिटल आणि शाळांच्या परिसरात उघड्या गटारी, खड्डे, धुळीचे साम्राज्य व दुर्गंधीमुळे आरोग्याचे संकट निर्माण झाले आहे. तीन महिन्यापासून सुमारे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून सुरू असलेली ही कामे नियोजनाअभावी रखडली आहेत. ठेकेदाराशी मनपाचा ताळमेळ नसल्याचंही स्पष्ट झालं आहे. तर मान्सूनचे आगमन होत असताना नागरिक व व्यापाऱ्यांना मोठ्या अडचणींना सामना करावा लागत आहे. तर वरखेडी व बाळापूर येथील अपूर्ण कामामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. मनपा प्रशासन बेजबाबदारपणा, नियोजनाचा अभाव, अकुशलता, अकार्यक्षमता यामुळे नागरिकांना मोठा त्रासही सहन करावा लागत आहे. याबाबत शिवसेनेचे विधानसभा संघटक ललित गंगाधर माळी यांच्याकडे या संदर्भात मोठ्या प्रमाणात तक्रारी देखील प्राप्त झाल्या आहेत. त्यांनी मनपा प्रशासनावर धडक मोर्चा काढण्याचा इशाराही दिला आहे.